सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव हा खूप सुंदर आहे. नाशिकच्या ताईंना आलेला स्वामींचा अनुभव, 11 गुरुवार व्रताची प्रचिती. खरंच मनापासून जर कुठली स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्या इच्छेपेक्षा जास्त आपल्याला देतात. या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. खूप सुंदर असा अनुभव आहे, त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी नवीन सदस्य असतील, ज्यांनी आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामींचे असेच रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेला स्वामींचा अनुभव सांगणार आहे. मी जेव्हा दुःखात होती, जेव्हा माझ्या घरावरती खूप संकट होती, वेळेस मी स्वामींच्या सेवेमध्ये आली, स्वामींची सेवा करू लागली. माझ्या घरामध्ये माझी मुलगी, माझा मुलगा आणि मी असे आम्ही तिघेजणे स्वामींची सेवा करतो. अगोदर घरात कोणीही सेवेकरी नव्हतं. जेव्हा मी केंद्रात आरतीसाठी जात होती, तेथील प्रसाद विभूती मी घरी घेऊन यायची आणि घरीही तारक मंत्राचं तीर्थ सर्वांना द्यायची. आणि जे काही अन्न तेव्हाही मी स्वामींचं नामस्मरण करूनच अन्न बनवायची. त्यामुळे घरातील सर्वजण हे सात्विक झाले आणि घरच्यांमध्ये खूप बदल मला दिसून आले. त्यांच्या स्वभावामध्ये जो चिडचिडपणा होता, रागीटपणा होता, तो कमी झाला. माझा मुलगा तर खूप हट्टी होता. त्याचा हट्टीपणा फक्त आणि फक्त तारक मंत्राच्या तीर्थाने कमी झाला. आता माझे मुलगा आणि मुलगी हे खूप मोठे झाले. आता लग्नाची मला खूप काळजी वाटत होती. माझ्या मुलीच्या लग्नासाठी खूप स्थळ येत होती, पण मनासारखं कुठेही जमत नव्हतं. आणि जिथे मनासारखं भेटलं तिथे काही ना काही अडचणी यायच्या, तिकडले नाकार द्यायचे किंवा पत्रिका जुळत नसे, असे खूप सारे प्रॉब्लेम यायचे. या स्थळ बघण्यामध्ये जवळपास 2 वर्ष घातली, खूप पैसाही खर्च केला, पण कुठेही काही सापडत नव्हतं. त्यावेळेस मला स्वामींची काहीतरी सेवा करावी असे वाटलं. स्वामींची रोजची नित्यसेवा ही तर चालूच होती, पण त्या व्यतिरिक्त आता काहीतरी या लग्नासाठी करावं, जे माझ्या मुलीसाठी योग्य आहे ते स्थळ स्वामी आणावं अशी मी स्वामींना विनंती केली. आणि 11 गुरुवारविषयी मोबाईलवरती खूप काही बघितलं. चला म्हटलं आपणही करून बघूया स्वामींचे 11 गुरुवार. त्यासाठी मी खूप सारी तयारी बुधवारीच केली आणि गुरुवारला तयारी केली. गुरुवारची मांडली आणि सर्व पूजा वगैरे मांडून मी सकाळी लवकर उठली होती आणि उठल्यानंतर मी स्वामींना संकल्प केला की स्वामी, मला खूप धनवान किंवा पैसेवाला जावई नको, पण मनाने श्रीमंत असलेला आणि जो तुमची सेवा करत असेल असा जावई हवा आहे. अशी मी स्वामींना विनंती केली की जर जो तुमचा सेवेकरी असेल तर त्याच्यात दुर्गुण हे असणारच नाही, तो सद्गुणीच असणार, भरलेला असणार, त्याचा स्वभावही तुमच्या नामस्मरणाने छानच असणार, त्यामुळे मला तुमचा सेवेकरी असलेला जावई द्या, अशी मी स्वामींना खूप कळकळून विनंती केली आणि 11 गुरुवार व्रत चालू केले. खूप छान माझे व्रत हे चालू होते. गुरुवारचे उद्यापन मला करायचे होते आणि मनामध्ये होतं की कुणाला तरी जीव घालावे. काय माहीत, पण असं मनात आलं की मला फकीर जीव घातले पाहिजे, स्वामींचीच इच्छा असेल असं वाटलं. मला वाटलं की फकीर जीव घालावे म्हणून मी फकीर आता कुठे शोधावे या विचारात होते. खूप विचार केला. माझा शेवटचा गुरुवार होता आणि त्या दिवशी मला उद्यापन करायचं होतं आणि फकीर जीव घालायचे होते, कुणाला तरी अन्नदान द्यायचं होतं, पण कुणाला बोलावणार, कोणी तर येणार नाही हे तर मला माहीत होतं आणि जर बोलावलं तर कोणी येईल का याचीही टेन्शन होतं. मी स्वामींना विनंती केली की स्वामी, माझी इच्छा आहे की अन्नदान करावे, पण फकीराला मला अन्नदान करायचं आहे, असं मी स्वामींना विनंती केली. आणि काय आश्चर्य, करेक्ट माझ्या घरी गुरुवारी त्या दिवशी 12 वाजता 3 फकीर आले आणि ते मला भिक्षामदेही म्हणत होते. फकीर अलख निरंजन असं म्हणत होते. मी विचार केला की हे असं का बरं बोलत आहेत, फकीर असून असं का बोलतात, पण म्हटलं चला, आपली इच्छा होती तर आपण त्यांना भिक्षा देऊया. मी त्यांना घरी आणलं आणि बसायलाही टाकलं, पण ते बसायला तयार नव्हते. आम्हाला घाई आहे, काहीतरी खाण्यासाठी द्या असं ते विनवणी करू लागले. त्याच वेळेस जे काही मी आरतीसाठी पदार्थ बनवलेले होते ते सर्व मी ताट भरून आणलं आणि त्यांना दिलं. त्यांनी ती आपल्या झोळीमध्ये घेतलं आणि ते निघून गेले. ते तिघे जण आले. असं का बरं झालं मला काही कळेना. काही कळण्याच्या आतच ते निघून गेले आणि निघून गेल्यानंतर घरात एक वेगळीच प्रसन्नता वाटत होती. घरात एक वेगळा सुगंधही येत होता.
मला कळाले की साक्षात ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच दत्तात्रय माझी स्वामी आई माझ्या घरी आली माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी. आता माझी स्वामी आई माझ्या घरून भिक्षा घेऊन गेली म्हणजे माझी इच्छा पूर्ण होणार. आणि खरंच काय आश्चर्य, पुढच्याच गुरुवारपर्यंत एक सुंदर असं स्थळ माझ्या मुलीसाठी आलं आणि हा मुलगा खरंच खूप छान होता आणि सेवेकरी होता. हे कळल्यानंतर मला तर खूप आनंद झाला, खूप म्हणजे खूप. घरातील सर्व जण सेवेकरी, घरात सर्व सात्विक वातावरण, एक नणंद आणि एकच मुलगा असे ते होते आणि सर्वजण सेवेकरी हे खूप महत्त्वाची गोष्ट होती. खूप सारी खरंच धनसंपत्ता नव्हती, पण माझी मुलगी तिथे सुखी राहील याची मला खात्री होती, कारण स्वामी आईंनी निवडलेलं कधीही वाया जाणार नाही हे मला माहीत होतं. मी पूर्ण विश्वासाने ह्या स्थळाला हो म्हटले. गुणही जुळले, पत्रिका जुळली, सर्व काही जुळून आलं आणि छान रीतीने लग्न पार पडले. लग्नात कुठल्याही प्रकारचे विघ्न स्वामींनी येऊ दिली नाही. मी लग्नाच्या दिवशीच कालभैरव अष्टक 11 वेळेस म्हणून मोहऱ्या भारून सर्वत्र टाकल्या होत्या, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं विघ्न आलं नाही. अन्नदानही छान झालं, पूर्ण अन्नदान पुरलं. त्यानंतर मी स्वामींना खूप कळवळून म्हटले की स्वामी, खरंच तुमची लीला अगाध आहे. तुम्हीच मला हे सर्व घडून आणलं, तुम्हीच करता करविता आहात. तुमची खरंच मी तोडकी मोडकी सेवा केली, पण तुम्ही मला खरंच खूप दिलं. माझ्या मिस्टरांमध्ये जे जे बदल झाले आहे ते फक्त स्वामी सेवेने झाले आहे. माझे मिस्टर अगोदर खूप रागीट, खूप चिडचिडे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना दारूचं देखील व्यसन होतं. तेही माझ्या स्वामी सेवेने सुटलं आहे. मी त्यासाठी संकल्पित 108 स्वामीचरित्र पारायण, तारक मंत्राचं तीर्थ आणि रुद्र अभिषेक 41 दिवस अशी सेवा केली आणि त्या 41 दिवसामध्येच माझ्या स्वामी आईंनी त्यांची दारू सोडवली आणि त्यांच्या स्वभावात जो काही आमूलाग्र बदल घडला आहे तो खरंच मी सांगू शकत नाही. माझ्या स्वामींमुळे माझे जीवन, माझ्या परिवाराचे जीवन हे सुखमय झाले आहे. जो खरंच स्वामींची सेवा करतो त्याला स्वामी मेवा दिल्याशिवाय राहत नाही. दुःखाचे डोंगरही देतात स्वामी, परीक्षाही बघतात, पण या परीक्षेत पास होण्याची जबाबदारी आपली असते. एक दोर स्वामींनी पकडलेली असते आणि दुसरी दोर आपल्याकडे असते. ही दोर दोघांमधले घट्ट कशी ठेवायची हे आपल्याला बघायचं आहे. स्वामींनी एकीकडून पॅक पकडलेलं असतं, दुसरीकडून आपल्याला सोडू द्यायचं नाही. म्हणजेच स्वामीवरचा विश्वास कधीही कमी होऊ द्यायचा नाही. स्वामींवरती दृढ विश्वास ठेवून स्वामींची सेवा करत राहायचं. एक दिवस असा येतो ना की स्वामी जे आपण विचारही केला नव्हतं, कल्पनाही केलं नव्हतं, ते स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आणतात आणि आपल्याला ते देत असतात. खरंच मला असे स्वामींचे खूप लहान मोठे खूप खूप आत्तापर्यंत अनुभव आलेले आहे. त्यातील हे दोन अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर केले. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले आहे. महाराजांची केलेली सेवा कधीही स्वामी वाया जाऊ देत नाही. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण जरी केले ना, काही नाही केले तरी स्वामी त्याचं फळ देतात म्हणजे देतात. स्वामी आपल्याकडे एक रुपयाचं देखील दान ठेवत नाही. तर आपण ज्यांचं नाम घेतोय म्हणजे खूप मोठी आपण त्यांची सेवा करत आहे, आपलं मन शुद्ध करत आहे. या शुद्ध अंतःकरणापासून स्वामींचं नामस्मरण करूया आणि असेच नवीन नवीन अनुभव आपण घेऊया. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.